श्रावण महिन्यानिमित्त सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मुकुंदवाडी व संस्थान येथून सकाळी 9 वाजता भव्य कावड यात्रेस सुरुवात करण्यात आली. हे भव्य कावड यात्रेची सुरुवात मुकुंदवाडी बसस्थानकापासून सुरू होऊन लघुवेतन कॉलनी, शिवाजी कॉलनी, मुकुंदवाडी गाव, जे सेक्टर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर सेक्टर येथे सांगता करण्यात आली. या भव्य कावड यात्रेचे आयोजन बाबासाहेब लक्ष्मणराव डांगे पाटील मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले असून हबप माधव महाराज पित्तलवाड, हबप अनिता पवार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, माजी महापौर सुनंदा कोले, माजी नगरसेवक भाऊसाहेब जगताप, मोतीलाल जगताप, कमलाकर जगताप, लक्ष्मण पिवळ, भाऊसाहेब राते, मनोज बोरा, शेषराव ठोंबरे, भगवान कोकाटे, ज्ञानेश्वर डांगे, मनोज भांगे, प्रशांत पुरे, प्रकाश सानप यांच्यासह स्थानिक व परिसरातील भाविक भक्त या कावड यात्रेत मोठ्या संख्येने व भक्तिभावाने उपस्थित होते. या यात्रेदरम्यान उपस्थित भाविकांनी वेगवेगळ्या देवी देवतांच्या वेशभूषा परिधान करून यात्रेत भक्तिमय वातावरण निर्माण केले होते.
आम्ही गेल्या वर्षीपासून या सिडको मुकुंदवाडी N2 परिसरात अंबिकानगर असेल, संतोष माता नगर असेल, संत ज्ञानेश्वरी कॉलनी असेल, श्रीराम विठ्ठल नगर असेल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी वर्ष दुसरं आहे. या कावड यात्रे दिंडीचे आमचे महादेव महाराज वारकरी संप्रदायाचे ते अध्यक्ष आहे, आयोजक आम्ही, मी बाबासाहेब डांगे आणि माझ्याबरोबर माझे सर्व सहकारी आयोजक आहेत. या आयोजन करण्याचा याचा उद्देश हा आहे आपली जी तरुण पिढी, जे आमचे नातू असतील, आमचे मुलं असतील, त्यांना ही कावड यात्रा काय आणि श्रावण महिना हा काय हा त्यांना कळावा म्हणून आम्ही कावड यात्रा या ठिकाणी काढतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण मास निमित्त दरवर्षी हा दुसरं वर्षी या ठिकाणी कावड यात्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुकुंदवाडी गाव, संत ज्ञानेश्वर कॉलनी हा N2 CIDCO परिसरामध्ये दरवर्षी या ठिकाणी कावड यात्रा काढल्या जाते. निश्चितपणानं अत्यंत हिंदू धर्मातील पवित्र असा हा महिना आणि यामध्ये लोकांना, लहान लहान मुलांना त्यांच्यावर चांगले संस्कार घडावे. आपण बघितलं असेल एक 8 दिवसापूर्वी या राज्यामध्ये बऱ्याच काही अशा घटना घडल्या. तुम्ही असन आणि मी असन, जेव्हा आपण मंदिरासमोरून जातो तेव्हा आपण झोपल्याशिवाय राहत नाही. निश्चितपणानं जी लहान आमची आताची तरुण मंडळी जी व्यसनाकडे झोपलेली आहे ती डायव्हर्ट व्हावा यासाठी आमचा सातत्याने या ठिकाणी आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न असतो.
ही कावड यात्रा मुकुंदवाडी गाव, विठ्ठल मंदिर, परत महानगरपालिका शाळा, संत ज्ञानेश्वर कॉलनी, हनुमान मंदिरापर्यंत येणार.
आमच्या मुकुंदवाडी गावामध्ये संत ज्ञानेश्वर कॉलनी, मुकुंदवाडी गाव, छत्रपती संभाजीनगरचे हे विशेष महत्त्व असलेले हे मुकुंदवाडी गाव आहे. या गावामध्ये सर्व राजकीय नेते आणि सर्व वारकरी मंडळी एकत्र येऊन भव्य दिव्य अशी कावड यात्रेचं नियोजन आयोजन करतात. या कावड यात्रेमध्ये सहभागी झालेले तरुण वर्ग, वृद्ध, आबाल, महिला, सर्व लहान लहान मुली सर्वांनी सहभाग घेतलेला आहे.
आज मुकुंदवाडी चौथ्या सोमवारी सर्वच आमच्या नागरिकांनी म्हणजे सर्व महिलांनी, सगळे आबाल, वृद्ध, ज्येष्ठ श्रेष्ठ, लहान मुलं सुद्धा याच्यात सहभागी झालेले आहेत. त्यांना याच्या पुढचं कावड यात्रेचं महत्त्व कळावं त्याच्यामुळे लहान मुलांना सुद्धा सहभागी करून घेतलेलं आहे. आणि जास्तीत जास्त महिला इथे कावड यात्रेला आहेत आणि कावड यात्रेचं दुसरं वर्ष आहे आणि याच्यानंतर पुढच्याही वर्षी आम्ही याच्यापेक्षा भव्य दिव्य कावड यात्रा काढण्याचा प्रयत्न करू.